भाऊ नमस्कार. दोन दिवसांनी नवरात्र उत्सव सुरू होतोय.
नमस्कार.
उंब्रजची महालक्ष्मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित आहे. कोल्हापूरचं उपपीठ म्हणून उंब्रजची गणना केली जाते. कशा प्रकारचे उत्सवाची तयारी सुरू झाली?
सालाबादप्रमाणे यावर्षी नाही म्हटलं तर थोडंसं लवकर पंधरा दिवस अगोदर यात्रेला आपण सामोरे जातो आहे. सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे आणि दरवर्षी ठरल्याप्रमाणे आमचा सप्ताह बावीस तारखेला चालू होतो आहे. पहिला सप्ताह असतो. सप्ताह चालू झाल्यानंतर काल्याचं कीर्तन झालं की गोंधळाचा कार्यक्रम असतो आणि गोंधळाच्या कार्यक्रमानंतर होमाचा जो दिवस आहे दसऱ्याच्या आदल्या दिवशी, त्या दिवशी आमची जी नाट्य परंपरा आहे त्या दिवशी नाटक आहे. नाटकाचं नाव माझ्या मते रावण पडला उताना हे गावातल्याच लोकांनी नाटक मुलांनी केलेलं आहे आणि आता रावण खरंच उताना पाडायची वेळ आलेली आहे म्हणून रावण पडला उताना असं नाटक आहे गाव गोंधळाच्या दिवशी. आणि दुसऱ्या दिवशी परत सोंडेवाडी म्हणून आमचं एक मंडळ आहे, शिवशक्ती तरुण मंडळ, त्यांनी एक नाटक ठेवलं, तो पण नाटक चांगलं आहे. त्याने राजाने वाजवला बाजा, रावण उताना पाडल्यानंतर राजाचा बाजा वाजणार आहे, ते एक नाटक छान आहे. अशा प्रकारचे सगळे कार्यक्रम आहेत सप्ताहामध्ये लांबून लांबून, म्हणजे आपण पार वरळी वैजनाथ, त्यानंतर भोर, सांगली, परभणी अशावरनं चांगले नामवंत कीर्तनकार आपण या ठिकाणी आमंत्रित केलेले आहे. राहिला इतिहासाचा विषय, तर महालक्ष्मी देवस्थानला आपण उपपीठ का संबोधलं जातं, तर साडेतीनशे वर्षापूर्वी हिंगणे सरदार ह्या मार्गे नाशिकला जात असत. दरवर्षी ते महालक्ष्मीच्या दर्शनासाठी कोल्हापूरला जात असत. एके दिवशी काय झालं, ही आख्यायिका आहे. एके दिवशी येताना किंवा जाताना त्यांना खूप आजार जडला आणि त्यांनी देवीला मनोभावी प्रार्थना केली की माते, मला इथून पुढे जाता येणार नाही, मी एका ठिकाणी थांबेल. तर देवी म्हणले, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीमागे आहे, फक्त जाताना मागे वळून पाहायचं नाही, ज्या ठिकाणी तू मागे वळून पाहशील त्या ठिकाणीच मी वास्तव्यास राहील. आणि त्यांना खूप वेदना असह्य झाल्या आणि त्यांनी त्या ठिकाणी थांबले, या उंब्रज या ठिकाणी थांबले आणि देवी याच ठिकाणी स्थापित झाली, अशी आख्यायिका आहे. आणि त्या ज्या तीन मूर्ती आहेत म्हणजे महालक्ष्मी, महाका महाकाली आणि महासरस्वती, ह्या मूर्त्या ठराविक ठिकाणीच महाराष्ट्रात पाहायला भेटतात. तर अशा मूर्त्या तीन ठिकाणी एकाच मंदिरात पाहायला भेटत नाही, म्हणजे शेजारच्या आपल्या महालक्ष्मीच्या मंदिरात. आणि नवीन गावठाणात सुद्धा आपलं धरण जेव्हा झालं त्यानंतर त्या नवीन मंदिरात सुद्धा जीर्णोद्धार झाला, त्या ठिकाणी सुद्धा तीन मूर्त्या आहेत. तर हे एक वैशिष्ट्य आहे. म्हणून ह्या उंब्रज ग्राम विकास ट्रस्टच्या अंतर्गत असलेल्या महालक्ष्मी मंदिराला त्या कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं उपपीठ म्हणून संबोधलं जाते. तर त्या संदर्भात आता आपल्याला क दर्जा मागच्या वर्षी मिळाला आहे. उपपीठासाठी आपले पुढचे प्र प्रयत्न चालू आहेत. उपपीठाची पण मान्यता आपल्याला मिळेल. तोंडी आता उपपीठ म्हणून सगळेच म्हणतायत, कोल्हापूरवाले पण आपल्याला म्हणतायत, परंतु कागदपत्रे आणण्यासाठी आपल्याला थोडेसे प्रयत्न करायला पाहिजेत. ते प्रयत्न चालू आहेत.
आता हे जुनं गावठाण आहे, या ठिकाणचं जुनं मंदिर आहे, त्याची डागडुजी सुरू आहे.
हो. हो.
नेमकं त्याचं स्वरूप कसं असणार आहे?
डागडुजीमध्ये काय झालंय, आता ही जी मंदिरं आहेत ती साडेतीनशे वर्षापूर्वीची आहेत, पण पुढचा हा जो तुम्हाला सभामंडप दिसतो, मंडप दिसतो, हा हा मंडप दीडशे दोनशे वर्षापूर्वीचा आहे. त्याचं कारण म्हणजे वाणी साहेब, तुम्हाला मी एक खूण दाखवतो. बाहेर तुम्ही जर गेलात तर इथं समोर एक खूण आहे, त्याच्यामध्ये गाय आणि बैल आहे, त्याच्यानंतर कृष्णाचं एक चिन्ह आहे. ते चिन्ह असं दाखवतं, तो चिन्ह असं दर्शवतं की हे दीडशे दोनशे वर्षापूर्वीच्या ह्या कलाकृती मंडपाच्या केलेल्या आहेत. तर जुन्या काळापासून आपण हे सगळं केलेलं आहे. पण आमची कौलं जी आहेत ती कौलं खराब झाली, ती बऱ्याच वेळा कौलं शेकायला लागायची, पाणी आतमध्ये यायचं आणि ह्या लाकडामधून पाणी आल्यानंतर आमची जी लाकडं आहेत, खांब आहेत आणि तुळ्या आहेत, त्या लाकडं खराब व्हायचं काम चाललं होतं. तेव्हा आम्ही गेल्या तीन महिन्यापासून याच्या दुरुस्तीचं काम चालू आहे की हा जुना ठेवा पुढे तरी आता आम्ही काम केल्यानंतर पन्नास साठ वर्ष तर काही होणार नाही, अशा पद्धतीचं आपण दुरुस्ती केलेली आहे. आता तुम्ही आलाय, आमचा उंबरा बसवायचंच काम चाललेलं आहे, सुशोभीकरणाचं काम चालू आहे. आणि यात्रा झाल्यानंतर पावसाळी दिवस असल्यामुळं पॉलिशला लाकडं ओली होतात म्हणून आपण थोडंसं थांबवलं आहे. आणि पावसाळा गेल्यानंतर दोन एक महिन्यानंतर म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरला पूर्ण पॉलिशचं काम होईल. जसं की तुम्ही रांजणगाव गणपती पाहताय, जुने जे मंडप आहेत त्या ठिकाणी हे कलर न लावता त्याच्यावर लाकडी पॉलिश केलं तर त्याची लाईफ वाढते, पाणी त्याच्यामध्ये घुसणार नाही. अशा पद्धतीचा हा जुना ठेवा आम्हाला जपण्याचं काम आमच्या हातून होतं आहे, हे आम्हाला आनंदाची गोष्ट आहे.
दसऱ्याच्या आदल्या दिवशी होम हवन होत असतं.
हो.
जुन्नर तालुक्यातच नव्हे तर महाराष्ट्रातून या ठिकाणी लोक मोठ्या संख्येने येत असतात. कशा प्रकारचं नियोजन असतं? महापूजेची सॉरी महाप्रसादाची व्यवस्था कशी किंवा एवढी गर्दी नियंत्रणात आणण्यासाठी कशा प्रकारे सहकार्य असतं, गावकऱ्यांचं योगदान कसं मिळतं?
सकाळपासूनच आपले कार्यक्रम चालू असतात, धार्मिक कार्यक्रम चालू असतात. सकाळी पहाटेपासून आरतीपासून सगळे कार्यक्रम चालू असतात. माझ्या मते ह्यावेळेस एक वाजून वीस मिनटं किंवा एक वाजून तीस मिनिटांनी नैवेद्य निघेल. जुन्या परंपरेनुसार नैवेद्य दाखवायचं काम किंवा देण्याचं काम दैत्याला माझ्या मते महाराष्ट्रामध्ये ठराविक गावं आहेत, त्याच्यामध्ये उंब्रज एक गाव आहे. नैवेद्याची परंपरा म्हणाल तर एक वाजून तीस मिनिटांनी जेव्हा नैवेद्य निघतो, नैवेद्याच्या आडमध्ये कुणी येत नाही, नैवेद्याचं नियोजन करायला लागत नाही, कारण सगळे भाविक देवाला मानणारे भाविक असतात, महाराष्ट्रातले सगळे भाविक मानतात. आणि महालक्ष्मीचं ठाणं असल्यामुळं तिथं कोणताही अनुचित प्रकार अजूनपर्यंत घडलेला नाही. नैवेद्य तिथून निघाल्यानंतर वाजंत्री आणि नैवेद्याचा जो पुजारी असतो तोच ते हे काम करतो आणि ठराविक दिशा त्याला माहीत आहे, जो मार्ग माहीत आहे त्या मार्गाने येऊन ते दैत्याला बळी दिला जातो. दैत्याला दे नैवेद्य दिल्यानंतर आमचे उपवास असतात, मग उपवास आम्ही त्यावेळेस संपतात आणि नंतर मग प्रत्येकाच्या घरी तुमच्यासारखे पाहुणे आले का आमच्या इथं मग त्यांना प्रसाद ग्रहण करण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी चालू होतो. त्याचप्रमाणे सकाळपासून जे भाविकांना उपास नाही, बाहेरून येतात, त्यांच्यासाठी आमच्या ट्रस्टींच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी एका माणसाला प्रसादाची आम्ही जबाबदारी देतो आणि लोक स्वतःहून करतात. ह्यावेळेस मला वाटतं सुभाष शेठ, नरेंद्र शेठ नरेंद्र शेठचा स्वयंपाक आहे, त्याच्यामध्ये खिचडी असते आणि उपमा किंवा एखादा प्रसाद म्हणून आपण शिरा बनवतो. तर बाहेरचे भाविकसुद्धा कोणी पाहुणे नाहीत काही नाहीत, त्या लोकांना त्या प्रसादाचा लाभ मिळतो.
तर नोकरीनिमित्त अनेक तुमचे काही ग्रामस्थ इतर गावी गेलेले असतात, त्यांचं नियोजन यात्रेच्या दिवशी कसं असतं आणि सगळ्यांचा सहभाग असतो का?
जे नोकरीनिमित्त व्यवसायानिमित्त बाहेर आहेत, पुणे मुंबई किंवा आता बाहेरच्या राज्यामध्ये पण काही लोक आहेत, शहरामध्ये लोक आहेत, ते नवरात्राच्या दोन तीन दिवस म्हणजे ह्या आपला हा असतो सप्ताह असतो, म्हणजे होमाच्या अगोदर दोन चार दिवस गावाला येतात. ज्यांना राहायची सोय नाही त्यांना आपण भक्त निवास पण केलेला आहे, बऱ्याचशा खोल्या त्याच्यामध्ये बुक होतात, लोक आनंदाने येतात. आणि भाऊ इकडं गावाकडे असल्यामुळे बऱ्याचशा लोकांची तशी अडचण येत नाही, पण परंतु कुणाला आलं तरी भक्त निवासचा पण आसरा आहे आणि सगळी लोक बाहेरून आल्यानंतर गुणगोविंदाने या ठिकाणी कार्यक्रमामध्ये सहभागी होतात आणि चांगल्या पद्धतीने कार्यक्रम होतो.
नमस्कार. उंब्रजच्या महाल उंब्रजच्या महालक्ष्मी नवरात्र उत्सव आता दोन दिवसावर आलेला आहे. कशा प्रकारचं नियोजन झालेलं आहे आणि महालक्ष्मीची काय आख्यायिका आहे?
श्री महालक्ष्मी माते की जय. या ठिकाणी उंब्रज गावठाण नंबर एक, जुन्नर तालुका, या ठिकाणी श्री महालक्ष्मी या ला महालक्ष्मी मातेचं आगमन हे नाशिक या ठिकाणी हिंगणे सरदार यांच्या कुटुंबाशी संबंधित त्या ठिकाणी कोणी त्या ठिकाणी लढवय्या पुरुष होता आणि त्यांची नित्यवारी दरवर्षी कोल्हापूर या ठिकाणी होत होती. परंतु वयाची सत्तरावी आल्यानंतर त्यांनी देवीला प्रार्थना केली की घोड्यावरनं मला प्रवास होत नाही, तरी आता मी तुझ्या चरणाशी लीन झालेलो आहे, तेव्हा मी आता घरी बसूनच तुझं दर्शन घेत जाईल. आणि त्या दिवशी त्यांना स्वप्नामध्ये दृष्टांत झाला की तू पुढं चल, मागं वळून पाहू नको, मी तुझ्या घरी येते.
ते तिथनं परत रिटर्न प्रवास करत आले आणि प्रवास करता करता या उंब्रज गावाच्या नदीपाशी जी कुकडी नदी आपण म्हणतो त्या कुकडी नदी त्रिवेणी संगम या ठिकाणी झालेला आहे. त्या ठिकाणी दुपारची वामकुक्षी घेण्यासाठी म्हणून तिथं पहुडले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी सहज देवी मागं आलेली आहे का म्हणून बघण्यासाठी म्हणून त्यांनी मागं वळून बघितलं तर पाण्यामध्ये त्या ठिकाणी दगड पडल्याचा आवाज झाला. म्हणून त्या ठिकाणीच तिथं दृष्टांत दिला की आता माझं मी काही तुझ्या घरी येऊ शकत नाही, तर तू या ठिकाणी मंदिर बांध. म्हणून हिंगणे सरदारांनी त्या ठिकाणी हे पुरातन मंदिर महालक्ष्मीचं त्या ठिकाणी बांधलेलं आहे. तर कोल्हापूरच्या शिलालेखावर या उंब्रजच्या महालक्ष्मीचा इतिहास त्या ठिकाणी छापलेला आहे, ते मोडी लिपीमध्ये आहे. आता त्यांनी इथं मंदिर बांधलं आणि ते मंदिर बांधल्यापासून उंब्रज या गावाचं नाम नाम झालेलं आहे. उदाहरणार्थ उमा म्हणजे पार्वती आणि तिच्या पायाची धूळ या ठिकाणी लागल्यामुळे उंब्रज या शब्द त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आता या महालक्ष्मी मातेचा उत्सव श्री नवरात्राच्या पहिल्या माळेपासून अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमीपर्यंत या ठिकाणी हवनाचे नवमीपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघनाचा उत्सव होतो.
नऊ दिवस.
एकादशीच्या दिवशी या ठिकाणी भजन होत आहे आणि द्वादशीला या ठिकाणी दही हंडी फोडून कार्यक्रमाची सांगता केली जाते. आता दरवर्षाप्रमाणे या महालक्ष्मी मातेचा उत्सव या ठिकाणी आहे, तरी सर्व भाविकांनी याचा दर्शनाचा लाभ घ्यावा.
नमस्कार.
नमस्कार.
नवरात्र उत्सव आता सुरू होतोय दोन दिवसाने. उंब्रजची महालक्ष्मी एक प्रसिद्ध देवस्थान आहे. काय काय उपक्रम ठेवलेले आहेत?
आता बावीस आपल्या घटस्थापना बावीस तारखेला चालू होते. घटस्थापनेच्या दिवशी सर्व घरोघरी घट आपल्या महालक्ष्मी मंदिरात, मळगंगा मंदिरात या ठिकाणी देवळामध्ये घटस्थ स्थापना होते आणि घटस्थापना झाली त्या दिवसापासून तर न दसऱ्यापर्यंत आमच्याकडं दररोज संध्याकाळी स सहा वाजता डाका असतात. डाका झाल्यानंतर सात ते सात ते नऊ कीर्तन असतं, कीर्तनाचा कार्यक्रम असतो आणि कीर्तनाचा कार्यक्रम झाल्यावर त्याचप्रमाणे दररोज म्हणजे बावीस ते दोन तारीख ह्या दिवसापर्यंत नऊ दिवस प्रत्येक कीर्तनाचे कार्यक्रम असतात. त्या कालावधीमध्ये भाविक भरपूर येतात. दररोज कमीत कमी नाही नाही म्हटलं तर शे दीडशे लोक दररोज या दर्शनासाठी असतात आणि यात्रेच्या दिवशी जवळजवळ पाच ते सहा हजार लोक दर्शन करून जातात. त्यामुळं आम्हाला इथं यात्रेचं नियोजन भरपूर करावं लागतं. आपल्या बाजूला इथं साठ बाय शंभरचा मंडप बनवलेला आहे आणि त्या मंडपामध्ये आम्ही ज्या दिवशी यात्रा असते त्या दिवशी इथं प्रसाद म्हणून खिचडी आणि लापशीचा प्रसाद देत असतो लोकांना आणि तो प्रसाद लोक ग्रहण करून आनंदात दर्शन करतात, दर्शन करून समाधान. आणि देवीचा असा वैशिष्ट्य आहे आमच्या, ही देवी देवस्थानाला पावते आणि ही कोल्हापूरचं प्रतिपीठ असल्यामुळं जास्त लोकांना हिच्या भावना आहे आणि लोक उंब्र पुणा मुंबई कुठूनही असू द्या, उंब्रजमध्ये असलेले लोक बाहेर ते त्या दिवशी प्रत्येकजण या गावाला भेट देऊन आपली इच्छा पूर्ण करून जात असतो.
तर दररोजचे काय काय कार्यक्रम आहे दररोजचे?
दररोजचे स सकाळी सकाळी बघा, सकाळी अकरा वाजता इथं देवळामध्ये भजन असतं पहिल्या दिवशी.
पहिल्या दिवशी.
नाही दररोज,
अच्छा,
नाही नाही दररोजचे कार्यक्रम. हां, घटस्थापना नऊ वाजता, त्याच्यानंतर अकरा वाजता भजन, अकरा वाजता भजन झाल्यानंतर पाच वाजता हरिपाठ, हरिपाठ झाल्यानंतर डाका, डाका झाल्यानंतर साडेसहा वाजता परत आरती, आरती झाल्यानंतर सात वाजता बरोबर कीर्तनाला सुरुवात होते. हा दिवसभराचा उपक्रम आहे हा दररोजचा.
दुसऱ्या दिवशी काय काय कोणाचं कीर्तन आहे?
दुसरे पहिल्या दिवशी आपले हबब महाराज गजानन महाराज वाघमारे यांना पहिला दिवस दिलेला आहे. दुसऱ्या दिवशी अक्षय महाराज डोक बोडके, तिसऱ्या दिवशी स्वप्नील महाराज दातखडी, चौथ्या दिवशी छगन महाराज ख खडके, पाचव्या दिवशी नवनाथ महाराज गोगले, सातव्या दिवशी सातव्या दिवशी दत्तात्रय महाराज जगताप, आठव्या दिवशी दिगंबर महाराज नखाते आणि नवव्या दिवशी एकनाथ महाराज सदगिरे आणि दहाव्या दिवशी हबप महाराज अंतरे पुणे. अष्टमी दिवशी लास्ट तीस नऊ दहा तीस नऊ.
दसऱ्याच्या दिवशी काय काय कार्यक्रम असतात?
दसऱ्या दिवशी दसरा हा आम्ही काय शिलिंगण असतं आमचा, म पाटेमळ्याच्या कोपऱ्यावरून तिथून दोन्ही पालख्या तिथे येतात. त्या पालख्या तिथून मिरवणूक काढून त्याचा छबिना होतो पूर्ण गावामध्ये. छबिना झाल्यानंतर इथं सांगता होती, इथं आरती होती, आरती झाल्यानंतर सांगत होती.
काय भाविकांना काय आव्हान कराल?
भाविकांनी आमच्या देवीची म्हणजे आपल्या कोल्हापूरचं प्रतिपीठ असल्यामुळं देवी ही नवसाला पावते आणि पावते असल्यामुळं प्रत्येक भाविकांनी दर्शनाला आणि उंब्रजमध्ये भेट द्यावी अशी आमची गावकऱ्यांची इच्छा आहे. तसेच आमच्या हे आता डाका आणि आरती संपल्यानंतर गावगोंधळ मोठा असतो. गाव गावगोंधळ म्हणजे देवीचं जे बली दिलेलं असतं, दिवट्या घेऊन मुलं दिवट्या घेऊन नाचतात, सगळ्या जातीचे लोक असतात, म्हणजे त्याचे त्यांना हे जे बलुते लोक असतात त्यांना तोचा तो मान असतो, ते ते दिवट्या घेऊन नाचतात आणि ते संबळ घेऊन आपले देवीचे जे भक्त असतात ते भजन असतं, ते भजन बोलून मोठमोठ्याने ते भजन नाचत असतात.
गाव गोंधळ म्हणजे नेमकं काय असतं?
म्हणजे ते जवळजवळ एक तासाचा कार्यक्रम असतो.
जुन्नर तालुक्यातील उंब्रजचे देवी महालक्ष्मी हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित आहे. नवरात्र उत्सव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भरत असतो. मुंबई किंवा इतर ठिकाणी जी गावातली लोकं राहतात ही सगळी लोकं या ठिकाणी उत्सवाला येत असतात. या ठिकाणी दररोज वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम असतात. अखंड हरिनाम सप्ताह असतो, कीर्तनाचा कार्यक्रम असतो. गावातील व परिसरातील लोक मनोभावे या ठिकाणी पूजा अर्चा करत असतात. महालक्ष्मी उंब्रजची अतिशय प्रसिद्ध आणि जागृत असल्यामुळे या ठिकाणी नवरात्राच्या शेवटच्या दिवशी हजारो लोक या ठिकाणी येतात, सहभागी होतात आणि या मातेचं दर्शन घेतात. गावातील प्रत्येक माणूस ह्या उत्सवामध्ये सहभागी होत असतो. देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी, गावातील गावकरी या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक भाविकाची काळजी घेत असतात. कोणाचे गैरसोय होणार नाही याबाबतची दक्षता घेत असतात. यंदाच्या वर्षी भाविकांनो या ठिकाणी या यात्रेमध्ये सहभागी व्हा, दर्शन घ्या.
स्वतःचीही काळजी घ्या आणि या ठिकाणच्या विश्वस्तांना सहकार्य करा अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, उंब्रज.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.